बनावट नोटा प्रकरणातील मुख्य सूत्रधार पोलीस हवालदार इब्रार इनामदार पोलिस दलातून बडतर्फ मा मराठीमध्ये आपलं स्वागत कोल्हापूर येथे सापडलेल्या एका कोटीच्या बनावट नोटा प्रकरणी छपाई रॅकेटमधील मुख्य सूत्रधार इब्रार इनामदार याला कोल्हापूर जिल्हा पोलिस दलातून बडतर्फ करण्यात आले आहे इब्रार इनामदार हा वाहन चालक हवालदार पदावर कार्यरत होता मिरजेत एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या या प्रकरणी पाच आरोपी अटक करण्यात आली मिरजेच्या गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली झेरॉक्स मशीन नोटा मोजण्याची मशीन स्कॅनर प्रिंटर व वाहन जप्त करण्यात आले आरोपीच्याकडून पाचशे व दोनशे रुपयाच्या एक कोटी अकरा लाख किमतीच्या जप्त करण्यात आल्या इदार इनामदार यांच्या कोल्हापुरातील सिद्ध कला चहा या दुकानात बनावट नोटा छापण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले या नोटा पाचशे रुपयाच्या एका खऱ्या नोटाच्या बदल्यात तीन नोटा देण्यात येत होत्या सुप्रीम सुप्रीत देसाई राहुल जाधव नरेंद्र शिंदे व सिद्धेश म्हात्रे अशी इतर चार आरोपींची नावे आहेत मुख्य आरोपी इब्राहिम इनामदार हा कोल्हापूर पोलीस दलात विभागात वाहन चालक म्हणून काम करत होता कोल्हापुरी ते सापडलेल्या एक कोटीच्या बनाव तोटाप्रकारनी छपाई रॅकेट मधील मुख्य सूत्रधार इब्रा इनामदार याला कोल्हापूर जिल्हा पोलिस दाला दोन पकन झाले आहे माहितो टीव्ही चॅनेल ला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा व कमेर्स करायला विसरू नका ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिसनिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला तीन सौ ग्राम मध्ये म्हणजे त्यांची चौकशी न करताना कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसनिसल फ्रॉम द सर्व्हिस केलेला आहे